नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय नेते नामदार अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकोला ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सौ लक्ष्मीबाई सरिसे, शिवसेना उपजिल्हा संघटिका तथा बेलदार समाज जिल्हाध्यक्ष, तसेच मीनाताई उईके, सरपंच मुंडगाव, तसेच साधना पाटील मुयांडे, गणेश सरिसे, शिवराज्य ग्रुप अध्यक्ष यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामीण अकोला जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश घेतला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकोला जिल्हा सरचिटणीस शंतनू वसूसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव ठाकरे गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी सौभाग्यवती लक्ष्मीताई सरिसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यामध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या समवेत आदिवासी सरपंच मीनाताई उईके मुंडगाव, तसेच साधना पाटील मुयांडे प्रभाग संघ अध्यक्षा, तसेच गणेश सरिसे शिवराज्य ग्रुप अध्यक्ष, अशा या महत्त्वाचे प्रवेश आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवत, तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर विश्वास ठेवत आज सर्वांनी पक्षप्रवेश केला आणि यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येयधोरणानुसार आणि ग्रामीण भागाच्या विकासाकरिता, ग्रामीण भागाची कसा भरभराट होईल, ग्रामीण भागामध्ये कशा प्रकारचे कामं होतील, बचत गटाचे काम, महिलांचे कामं कसे होतील, याकरिता त्यांनी अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री यांच्यावर विश्वास ठेवत आज अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये प्रवेश घेतला. त्याबद्दल मी सर्व प्रवेश केलेल्या आमच्या महिला भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमचे युवा नेते जे शिवराज्य ग्रुपचे अध्यक्ष आहेत गणेश सरिसे यांचंसुद्धा मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि यापुढे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं कामगिरी करतील अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
आज एक बुधवार दिवस आणि 14 तारीख, तर या 14 तारखेला मी एक मनापासून एक तळमळ होती की आपण महिलांसाठी एकदम तळागाळातल्या वंचित घटकासाठी काहीतरी काम करावं. ते 2004पासून मी एक पेडिका म्हणून काम करत आली. 2018ला वर्धिनी म्हणून काम केलं. वर्धिनीनंतर आता ग्रामसंघात प्रवेश केला, बचत गटात प्रवेश केला. तेव्हापासून महिलांचे जे काही कामं होते ते कामं मी सुरुवातपासून त्याला थोडंसं मार्गदर्शन करून, त्यांची कुठची अडचण दूर करून, त्यांच्या कामात सदैव दौडादौड करत होती. त्यांना त्या कामातून मला काहीही पैशाचा मोबदला नाही मिळाला, पण त्यांचा जो दुवा मिळाला त्यासाठी मी आज एवढीच खुश आहे की त्यांच्या दुवानं मला अजून पुढे जाण्याची एक ताकद मिळाली. म्हणून मी आज या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून अजून भरभराट करो अशा वंचित घटकाची, यासाठी मी आज इथं प्रार्थना करते की मी शेवटपर्यंत या पक्षाशी एक कसं इमानदारीनं काम करेल आणि महिलांचंसुद्धा तसंच इमानदारीनं काम करेल.
लक्ष्मी विलास सरीचे आहे. मी बेलदार समाजची जिल्हा अध्यक्ष आहे आणि शिवसेनेची उपजिल्हा संघटिका आहे. मी आज अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. कृष्णाभाऊ अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली मी प्रवेश घेतलेला आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.